तर फ्रेंड्स, आता वाजले संध्याकाळचे सहा आणि आम्ही निघतोय प्रति शिर्डीला.
दिवसभरातला पाऊस पडून झाल्यानंतर फायनली आम्ही निघालो प्रति शिर्डीला जाण्यासाठी. वातावरण तर तुम्ही बघू शकता किती ढगाळ आहे. म्हटलं त्याचा पण एखादा व्हिडिओ घ्यावा. आणि त्यानंतर फायनली आम्ही निघालेलोच होतो. तर रस्त्यामध्ये आपल्याला दोन देवस्थानं लागतात, जे की एक आहे बिर्ला गणपती, जो की बहात्तर फूट उंच आहे आणि त्याच्याच फ्रंट साईडला एक कलश मंदिर म्हणून जैन मंदिर आहे. तर रात्रीचा वेळ होता, त्याच्यामुळं म्हटलं आत्ता नको या गणपतीला जायला, नेक्स्ट टाईम आलं की नक्कीच या गणपतीला मी जाणार आणि त्याचा पण ब्लॉग मी तुमच्यासाठी घेऊन येणार. तर फायनली आम्ही साईबाबा म्हणजे साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी पोहोचलो साय प्रति शिर्डीला. तर आतमध्ये गेलो तर बघतोय का ही एवढी मोठी गर्दी, वीकडे वीकडे नसून, कारण की दिवाळी होती, दिवाळीच्या सीझनमुळे भरपूर गर्दी होती. फायनली आम्ही आतमध्ये गेलो, दर्शन घेतलं. तिथलं मला व्हिडिओ नाही घेता आलं कारण की आतमध्ये फोटोज आणि व्हिडिओज अलाउड नाही आहे साईबाबांचे. फायनली दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही बाहेरचे थोडेसे व्हिडिओज घेतले. हे तुम्ही बघू शकता, हे सगळं बांधकाम आत्ता झालेलं आहे बाहेरचं. मारुती रायांची ही मूर्ती किंवा गणपती बाप्पांची मूर्ती हे सगळं नवीन स्थापना झालेली आहे. आणि या मंदिरातली हे मंदिरातले हे नक्षीकाम तुम्ही बघू शकता किती भारी केलेलं आहे. त्यानंतर फायनली शनी महाराजांचं, शनिदेवताचं सुद्धा इथे स्थापना केलेली आहे, नवीनच झालेलं आहे हे सगळं. त्यानंतर फायनली आम्ही प्रसाद घेतला साईबाबांचा. त्यानंतर आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. मंदिराच्या आवारातला परिसर तुम्ही बघू शकता, हे सगळं आत्ता डेव्हलप झालं आहे आणि हे बांधकाम सगळं आत्ता केलेलं आहे. त्यानंतर फायनली आम्ही बाबांचा प्रसाद घेतला. बाबांचा प्रसाद घेण्यासाठी इथे तिकीट असतं, ते घेतलं आम्ही. त्यानंतर प्रसाद घेऊन झाल्यानंतर फायनली आम्ही घरी निघालो. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.